मी आत्ता जवळपास गाडीने दुबईवरून इकडे आलोय. कुठच्या कुठे गेलो होतो तिथून आता मला धा सतत धाकधूक होती. आणि मी पहिल्यांदा मी दिलगिरी व्यक्त करतो आणि आभार मानतो माझ्या वर्सोव्याच्या माझ्या सर्व महाराष्ट्र सैनिकांचे. माझी तिकडे सभा ठरली असताना मला तिथे जाता नाही आलं, कारण या मुंबईच्या ट्रॅफिकमधनं रस्ता काढत काढत येईपर्यंत हैराण व्हायला होतं. आणि मी जर समजा बोरिवलीची सभा आटपून जर वर्सोव्याला गेलो असतो तर मी इथे पोहोचूच शकलो नसतो. आणि मी भाषण चालू असताना मला त्यांचा मला मेसेज आला वर्सोव्यातनं मला की आमच्या इकडे आम्ही स्क्रीन लावली आहेत आणि तुमचं बोरिवलीचं भाषण आम्ही इथे लाईव्ह दाखवतोय, अजून थोडा वेळ बोललात तरी चालेल, कारण हे सगळं इथे दाखवलं जात आहे, तिकडे ऐकतायत लोक. आणि म्हणून मग मी इथे वेळेवरती पोचू शकलो. सहसा जी मी गोष्ट कधीच करत नाही ती मला आज इथे सभेला येताना मला करावी लागली, ते म्हणजे सगळे सिग्नल तोडत यावं लागलं.